मित्रांनो, बिग बॉस हा गेमच असा आहे की इथे मिनटा मिनटाला इक्वेशन चेंज होत असतात. बिग बॉस मराठीच्या घरामध्ये सुद्धा तसंच पाहायला मिळतंय. काल भाऊच्या धक्क्यावरती भाऊने जो काय भाऊच्या घरातील सिक्रेट रूमचा दरवाजा ओपन केल्यानंतर बरीचशी सिक्रेट बाहेर पडली आणि त्याचा परिणाम बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आजपासून आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण आर्या ही आपल्याच ग्रुपच्या विरुद्ध खेळताना दिसणार आहे, निकीसुद्धा आपल्याच ग्रुपच्या विरुद्ध आवाज उठवताना दिसणार आहे. मित्रांनो, आज जान्हवी किल्लेकरला शिक्षा झाल्यानंतर ती जेलमध्ये एकटी बसली आहे, तिथे आर्या गेलेली आहे आणि जो काही चादर खेचण्यावरनं जे काही त्यांचं भांडण झालं तर इथे दोघीही एकमेकांना खुलासा देताना दिसतात. बघा, इथे आर्या सांगते की तू जे काही सांगितलंस की वर्षाताई मला काही बोलत होत्या, तर असं काही नव्हतं. वर्षाताई माझ्याशी खूप प्रे प्रेमाने बोलत होत्या, मातृत्वाबद्दल मला ते सांगत होत्या. यानंतर जान्हवी सांगते की माझंही तिथे चुकलं, पण मी आता इंडिव्हिज्युअल गेम खेळणार आहे आणि आर्याला ती सल्ला देते की तू सुद्धा इंडिव्हिज्युअल गेम खेळण्याचा प्रयत्न कर. इथे आर्यासुद्धा सांगते की मी चक्रव्यूह रूममध्ये जे ऐकलं ते मी अगोदरसुद्धा ऐकलं होतं आणि माझ्या आत्ता डोळे चांगले उघडले, ते मी आता इंडिव्हिज्युअल गेमच खेळणार. आता इथे यांचं बोलणं होत असताना बाजूला अरबाज आणि वैभव बसले होते. इथे आर्या येते आणि आर्या या दोघांना सांगताना दिसते की तुमचा आणि माझा दुश्मन आता एकच आहे, ती म्हणजे निकी तांबोळी. निकी तांबोळीला आता धडा शिकवायचा आहे. यावर अरबाज सांगतो की निकी तांबोळीला किती धडा शिकवला तरी ती सुधारणार नाही आहे, तिच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल होणार नाही. जर तुला निकीला धडा शिकवायचा असेल तर पहिल्यांदा तुला टार्गेट करावं लागेल, ते म्हणजे अभिजित सावंतला. अभिजित सावंतला जेवढं तू टार्गेट करशील तेवढी दुखावली जाईल ती म्हणजे निकी. त्यामुळे तुझं पहिलं टार्गेट असणार आहे तो म्हणजे अभिजित सावंत. अभिजित सावंतला जेवढं टार्गेट करायचं तेवढं कर, म्हणजे निकीला धडा शिकवला जाईल. यानंतर लगेचच आर्या उठते, आपल्या गेममध्ये घुसते आणि थेट निकी बरोबर बोलायला जाते. आता त्यांचं काय बोलणं होते हे माहिती नाही, परंतु एका बाजूला तिकडे अभिजित सावंतसुद्धा दाखवला जातोय, म्हणजे काहीतरी या दोघींमध्ये शिजतंय. आता बघू, हे आज आपल्याला एपिसोडमध्येच कळेल. पण तुम्हाला काय वाटतं, आर्या अभिजितला म्हणजेच निकीला धडा शिकवू शकेल का? हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आर्या टीम ए जॉईन करेल का, आणि जर तिने जॉईन केले तर त्याच्यामध्ये तिचा फायदा आहे का, हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. पण ज्या पद्धतीने भाऊच्या धक्क्यावरती भाऊने जे काही चक्रव्यूह दाखवले आहे त्यामुळे बिग बॉसच्या घरातील चक्र नक्कीच फिरणार आहे. कारण निकी तिच्या ग्रुपच्या सदस्यांशी अजिबात एक शब्दसुद्धा बोलताना दिसत नाही. टीम बी पण शांत झालेली आहे, कारण टीम बीला सुद्धा आरसा दाखवलेला आहे, कोण कोणाच्या विरुद्ध बोलते हे सुद्धा दाखवलेलं आहे. त्यामुळे बिग बॉसच्या घरातील चक्र नक्कीच फिरणार आहे. परंतु आर्या सध्या बिग बॉसच्या घरामध्ये हायलाईट पॉईंट असणार आहे. काय वाटतं आर्याच्या गेमबद्दल आणि निकीच्या गेमबद्दल हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.